भिवंडी लोकसभेचा रणसंग्राम सुरू झाला आहे. यामध्ये महाविकास आघाडीचे बाळामामा म्हात्रे असतील, महायुतीचे कपिलजी पाटील असतील आणि अपक्ष उमेदवार जिजाऊचे निलेश सांबरे यांची तिरंगी लढत होत आहे. खरं तर आपण गेली अनेक वर्ष राजकीय क्षेत्रात विश्लेषक म्हणून काम करता किंवा आपण राजकीय क्षेत्रात योग्य भूमिकेत असता, तर सध्याची परिस्थिती पाहता तुम्ही ह्या भिवंडी लोकसभेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया द्याल?
भिवंडी लोकसभेच्या रणसंग्रामाला सुरुवात झाली तसं महायुतीतर्फे विद्यमान खासदार राज्यमंत्री कपिलजी पाटील यांची पहिल्यांदा महायुतीतर्फे घोषणा झाली. तदनंतर ज्या घडामोडी होत गेल्या त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचं तिकीट कुणाला याबद्दल बराच काळ आपण पाहत राहिलो, वाट पाहावी लागली. त्या काळामध्ये कपिलजी पाटील यांनी प्रचारामध्ये प्रचंड अशी आघाडी घेतली होती. पण ज्यावेळेस महाविकास आघाडीतर्फे बाळामामा म्हात्रे यांचं तिकीट फायनल झालं, तदनंतर निलेशजी सांबरे यांनीसुद्धा आपली अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केली. सर्वात प्रथम या सगळ्या घडामोडीमध्ये खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीबद्दल असलेली अँटी इन्कम्बन्सी याचा फटका सहाही लोकसभा गणामध्ये कपिल पाटील साहेबांना बसणार यात यत्किंचितही शंका नाही. खरं म्हटलं तर कपिल पाटील साहेबांचा जर विचार केला तर मागील दोन निवडणुका पाहिल्या तर त्यांचं मताधिक्य हे कल्याण, मुरबाड, भिवंडी ग्रामीण आणि काही अंशी 13-14 हजाराचा त्यांना मिळणारा जे मताधिक्य आहे ते शहापूर मतदारसंघात होतं. परंतु सद्यस्थितीमध्ये ग्रामीण भागातील या तीनही मतदारसंघामध्ये जर डोकावलं तर कपिल पाटील यांच्या बाबतीमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि त्याच्यामुळं हे तीनही मतदारसंघ आज महायुतीला बॅकफूटवर झालेले आपल्याला पाहायला मिळतात. ही आजपर्यंतची संपूर्ण मतदारसंघात फिरल्यानंतरची सत्यस्थिती आहे.
उरला प्रश्न कल्याण पश्चिमचा. कल्याण पश्चिममध्ये खऱ्या अर्थाने वाटत होतं की त्यांना चांगलं मताधिक्य यापूर्वी 2 वेळा मिळालं होतं आणि त्या मताधिक्यावर त्यांनी विजय प्राप्त केलेला होता. भिवंडी शहरात तर त्यांना कुठल्याही प्रकारचं मताधिक्य मिळालेलं नव्हतं. दोन्ही वेळा काँग्रेस त्या ठिकाणी लीडला होती आणि त्यामुळं आजची स्थिती अशी आहे की निलेशजी सांबरे यांनी ग्रामपंचायत लेवलला जसा उमेदवार घराघरात जाऊन प्रचार करतो, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, अगदी चार चार वेळा जाऊन प्रचार करतो, अशा प्रकारची रणनीती शहरी भागात राबवली. ग्रामीण भागात त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रचारामध्ये आघाडी घेतली आणि त्यामुळं कल्याण पश्चिमसारख्या मतदारसंघात सुद्धा कपिल पाटील साहेब आजही बॅकफूटवर आहेत, अशा प्रकारची स्थिती मला पाहायला मिळते. आज त्या ठिकाणी बच्चू कडू साहेबांच्या उपस्थितीमध्ये सभा आहे. या सभेचा परिणाम सुद्धा किती होतो, किती मोठ्या प्रमाणात लोक त्या ठिकाणी रिस्पॉन्स देतात. परंतु रेल्वे स्टेशनवरची त्यांची प्रचाराची पद्धत पाहिली, घराघरामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी किंवा काही अदृश्य कार्यकर्तेसुद्धा मोठ्या प्रमाणात जाऊन नातीगोती यांचा शोध घेऊन प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना मताधिक्य मिळवण्यासाठी जी करत असणारी जी मेहनत पाहिली, तर कल्याण पश्चिम मतदारसंघात सुद्धा निलेश सांबरे यांनी आघाडी घेतली तर आश्चर्य वाटायला नको, अशा प्रकारची स्थिती आज पाहायला मिळते. उरला प्रश्न बाळामामा म्हात्रे यांचा. बाळामामा म्हात्रे हे अतिशय दानशूर व्यक्तिमत्व म्हणून पाहिलं जातं. जिल्हा परिषदच्या बांधकाम समितीवर असताना त्यांनी केलेलं काम आणि त्यांनी त्या ठिकाणी आजमावलेली त्यांची जिल्हा परिषदचे सर्व सदस्य याचा जर विचार केला तर जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत असणारा जो राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे, त्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यामुळं बऱ्यापैकी उभारी त्या ठिकाणी त्यांना मिळणार आहे. राहिला दुसरा प्रश्न तो म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेचा. या शिवसेनेच्या सुरुवातीला खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नाराजी होती, ती नाराजीची स्थिती आज काय आहे मला ज्ञात नाही, परंतु ती जर नाराजी बाळ्यामामांनी काढली असेल तर महाआघाडीमध्ये असणारा सर्वात मोठा प्रभावी जो उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जो आहे, हे मतदार काढण्यात अतिशय माहीर आहेत आणि यांनी जर साथ दिली तर ग्रामीण भागामध्ये चांगल्या प्रकारची लढत देण्याचा बाळ्यामामा त्या ठिकाणी प्रयत्न करू शकतो. परंतु ग्रामीण आणि शहरी भागामध्ये असणारा दुखावलेला काँग्रेसचा जो कार्यकर्ता आहे तो अजूनही तेवढ्या मोठ्या प्रमाणात प्रभावामध्ये दिसत नाहीये. अजूनही तो तडफेने काम करताना दिसत नाहीये. ही स्थिती काही अंशी बाळ्यामामाला चांगलीच मारक ठरू शकते असं चित्र आज डोळ्यासमोर आहे. पक्षीय फॅक्टरचा विचार केला तर मुरबाडची स्थिती आज पाहिली तर राष्ट्रवादी मुरबाड विधानसभेमध्ये अतिशय बॅकफूटवर आहे. काही राम दुधाळे सारखे छोटेखानी भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते हे बाळ्यामामाचं काम करताना त्या ठिकाणी दिसतात. नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. ते काही अंशी थोडीफार तडफड त्या ठिकाणी करू इच्छितात. उरला विषय शिवसेना उबाठा गटाचा, त्यांची ताकद काही अंशी त्या ठिकाणी आहे, ते थोडंफार प्रयत्न करत आहे. परंतु मुरबाड विधानसभेमध्ये सुद्धा जर विचार केला तर राष्ट्रवादीचं तेवढं प्राबल्य त्या ठिकाणी दिसत नाही. प्रश्न राहिला आहे शहापूर. शहापूर मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात जिजाऊच्या माध्यमातून केलेलं जे कार्य आहे आणि शहापूरमधला जो मतदार आहे हा एक वेगळा मतदार आहे. आजपर्यंत त्याने चांगलं काम करणाऱ्याला संधी दिलेली आहे आणि म्हणून शहापूरमध्ये मोठ्या प्रमाणात आजची जी स्थिती आहे ती जिजाऊच्या निलेशजी सांबरे यांचा प्रभाव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळतो. भिवंडी ग्रामीणमध्ये सुद्धा शहरालगतचे काही मतदारसंघ सोडले तर ग्रामीण भागामधला पडघ्यापासून अंबाडी, गणेशपुरी, वज्रेश्वरी पासून तर 115 वाडा तालुक्यातील जे बूथ आहेत त्या ठिकाणची स्थितीसुद्धा निलेशजी सांबरे यांना अतिशय अनुकूल आहे. काही अंशी अनुकूल परिस्थिती फक्त काही शहराजवळील जिल्हा परिषद गट आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून बाळ्यामामांच्या पारड्यात जाताना थोड्याफार प्रमाणात दिसतात. पण तरीसुद्धा काही गोपनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार निलेशजी सांबरे हे केवळ कुठल्या एका समाजाचे नाहीत, त्यांनी केलेलं काम हे तळागाळातल्या सर्व समाजासाठी केलेलं आहे. अशा प्रकारचा आवाज आंतरिक दृष्टिकोनातून लोकांमधून येतो आणि हा आतील आवाजच मतामध्ये रूपांतर करत असतो. आणि ती स्थिती त्याही भागात त्या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळं त्याही भागामध्ये निलेशजींना मताधिक्य मिळालं तर आश्चर्य वाटायचं काही कारण असणार नाही. उरला प्रश्न भिवंडी शहराचा. भिवंडी शहरामध्ये मोठ्या प्रमाणे काँग्रेसचा मतदार आहे की ह्या काँग्रेसच्या मताधिक्यामुळं आजपर्यंत काँग्रेस या ठिकाणी जिवंत राहिलेली आहे. भिवंडीसारखी मोठी महानगरपालिका ही महायुतीच्या सरकारमध्ये सुद्धा काँग्रेसने खेचून आणलेली आहे. थोड्याफार अंतर्गत असणाऱ्या कुरबुडीमुळे त्या ठिकाणी जरी मतदारांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये थोडंसं हे असलं तरीसुद्धा हा काँग्रेसचा जो मतदार आहे. भिवंडी शहरामध्ये आज महाविकास आघाडीची सभा आहे. शरद पवार साहेबांनी शहापूर, कल्याण या ठिकाणी 2 सभा घेतल्या आणि भिवंडी शहराची सभा आज आहे. या सगळ्या यातून भिवंडी शहराचं चित्र जे आहे ते खऱ्या अर्थाने आज संध्याकाळपर्यंत शुक्रवार असल्याकारणाने स्पष्ट होईल. हे जरी खरं असलं तरी आज घडीला निलेशजी सांबरे यांनी प्रचारात घेतलेली प्रचंड आघाडी, उशिरा तिकीट मिळाल्यानंतर सुद्धा बाळ्यामामा म्हात्रे यांनी त्या ठिकाणी देत असणारी लढत, या सगळ्याचा विचार करता जरी चित्र तिरंगी असलं तरीसुद्धा जनतेचा कल पाहता लढत बाळ्यामामा म्हात्रे आणि निलेशजी सांबरे यांच्यामध्ये होईल अशा प्रकारचं चित्र आज पाहायला मिळतं.
स्लम एरियामध्ये त्यांनी केलेलं काम, मुस्लिम समाजामध्ये विशेष करून मुस्लिम महिलांमध्ये निलेशजींची भिवंडी शहरात असलेली क्रेज आणि ग्रामीण भागामध्ये त्यांनी अगदी सर्वसामान्य माणसाला अगदी त्याच्या अर्थकारणाशी संबंधित जे जी काही त्याचं अर्थकारण उभं राहावं याकरता केलेली मदत, त्याच्या सुखदुःखातील भेटी, त्यांच्या कुटुंबात अडचण निर्माण झाल्यानंतर जिजाऊ संघटनेचा कार्यकर्ता ज्या क्षणी घटना घडली त्याच्या काही क्षणातच त्या ठिकाणी त्यांचं जे सैन्य आहे हे पोहोचतं, ही अतिशय जमेची बाजू आहे. आणि ह्या जमेच्या बाजूमुळं त्यांनी जी लढत आज या ठिकाणी देत आहेत, ही लढत ही अतिशय महत्त्वाची लढत आहे. आणि त्याच लढतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जी काही लढाई होईल या लढाईमध्ये आज तरी निलेशजी सांबरे यांचं पारडं हे अतिशय जड आहे आणि येत्या 20 तारखेला त्यांचा विजय हा स्पष्ट होईल अशा प्रकारची स्थिती आज या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळं 20 तारखेला जनता धनशक्तीला विजय संपादन करून देईल की जनशक्तीच्या पाठी राहील, हा निर्णय 4 जूनलाच कळेल. आज जगातली सर्वाधिक मजबूत लोकशाही म्हणून भारत देशाची जगामध्ये वाहवा होते आणि ही जी लोकशाही आहे ही लोकशाही टिकवायची असेल तर माझं मतदार बंधू आणि भगिनींना विनम्र असं आव्हान आहे की येत्या 20 तारखेला आपण आपलं मत जे आहे ते मत स्वतःहून बाहेर पडून मतदान केंद्रावर जाऊन दान करा. हे दान आपलं लोकशाही टिकवण्यासाठी केलेलं महत्त्वाचं दान आहे, हे विसरू नका. लोकशाही टिकली नाही तर तुमची आमची अवस्था अतिशय वाईट होईल. ती टिकवायची असेल तर त्याकरता मतदान करणं हे अतिशय गरजेचं आहे. त्याकरता 20 तारखेला सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या काळामध्ये जसं जसं शक्य होईल तसं तसं कुटुंबातील सगळ्या लोकांना सोबत घेऊन, आपल्या मित्रमैत्रिणींना सांगून, आपल्या संबंधित घटकांना सांगून आपण जाऊन त्या ठिकाणी मतदान करावं अशा प्रकारची विनंती करतो. बस.